तालावातप्रमाणे यंदाही नवयोग मित्रमंडळातर्फे परंपरा जपत नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे यावर्षी नवयोग मित्रमंडळ वीसच्या वर्षात पदार्पण करत असून यावर्षी उज्जैन येथील श्री महाकालेश्वर मंदिराचा अत्यंत सुंदर देखावा साकारण्यात येणार आहे गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देवी मातेची स्थापना विधिवत पूजा करून करण्यात येणार आहे ठामपा प्रभाग क्रमांक चारच्या स्थानिक नगरसेविका तथा नवयुग मित्रमंडळाच्या कार्याध्यक्षा सौस्नेहा रमेश आंबरे मंडळाचे संस्थापक तथा भाजपा ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष रमेश आंबरे व मंडळाचे सरचिटणीस डॉक्टर सागर रमेश आंबरे यांच्या नियोजनाखाली प्रमुख सल्लागार शंकर पवार व प्रमुख सल्लागार मनोज सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर ते शनिवार बारा ऑक्टोबर रोजी देवी मंडप नेताजी सुभाषचंद्र बोस चौक टिकुजी निवाडी मानपाडा ठाणे येथे हा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात पारंपरिक सांस्कृतिक व विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येत आहे नऊ दिवस होणाऱ्या या उत्सवाला विविध समाजाचे सांस्कृतिक कार्यक्रम महाराष्ट्रीयन सांस्कृतिक कार्यक्रम मंगळागौर व करा ओके स्वरश्री ऑर्केस्ट्रा सप्तशतीपाठ हरिपाठ जाप भजन निःशुल्क वैद्यकीय आरोग्य तपासणी शिबिर ताणतणाव निर्मूलन सहयोजन मेडिटेशन स्ट्रेस मॅनेजमेंट वर्ल्ड चाईल्ड अवेअरनेस न्यूशन हेल्थ अवेअरनेस कॅम्प भव्य महाआरती राजगरबा कुमारिकांच्या कन्यापूजन व सन्मान पूजा होम हवन व महाप्रसाद सार्वजनिक कार्यक्रमाचं आयोजन करून साजरा करण्यात येणार आहे अशी माहिती रमेश आंब्रे व सागर आमरे यांनी यावेळी दिली आहे गेले वीस वर्ष नवीन मित्रमंडळ याच्या माध्यमातून हो आम्ही नवद उत्सव करतो इथे दैनंदिन उत्सव नवद उत्सव आणि समाजकार्य हे करत असतो हे विसाव वर्ष आहे आमचं आम्ही ह्या वेळेस महाकाल उज्जैन यांची हे त्या मंदिरची प्रतिकृती आम्ही इथे साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लोकांनी भक्तिभावाने त्याची पूजा करावी आणि दर्शन घ्यावं अशी मी विनंती करतो तसेच विविध कार्यक्रम आहेत आम्ही पहिल्यांदा असा प्रयत्न केला आहे की प्रत्येक समाजाला एक दिवस सिंधी समाज असेल तेलगू समाज असेल आपले उत्तर भारतीय असेल बंगाली समाज असतील पंजाबी समाज असतील गुजराती समाज असेल आपलं महाराष्ट्रीयन कल्चर जी आपली संस्कृती आहे ती आम्ही इथं दाखवायचा प्रयत्न केलेला आणि नऊ दिवस विविध कार्यक्रम प्रत्येक दिवशी एका समाजाला आम्ही देऊन कार्यक्रम करणार भारतीय जनता पार्टीचे माननीय माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आता जे सध्याचे आपले राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब हे मेन प्रमुख दोघे नेते आहेत ते येणार आहेत आणि अजितदादा पवार यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ते येणार आहेत आणि बाकी खासदार नरेश मस्के असतील आमदार निरंजन डावखळे असतील संजय केळकर साहेब असतील प्रताप सरनाईक असतील हे सर्व जे आपले जवळचे लोकं आहेत आणि जे आपले नेते आहेत ते इथे आवर्जून उपस्थितीला होणार आहेत आम्ही ते मेडिकल कॅम्प आहे एक दिवस त्याच्यानंतर विविध कार्यक्रम आहेत तिथे आता मी तुम्हाला लिस्ट सांगू शकत नाही विविध कार्यक्रम महाडी सांगितलं बॉडलं असेल जी आपली संस्कृतीचा प्रत्येक कार्यक्रम तिथे ठेवलेले आहेत आणि मेडिकल कॅम्प अख्खा दिवस आहे ते फडणीस साहेबांनी त्यांनी स्वतःहून त्यांच्या ज्या त्यांचे जे संस्था आहे त्यांच्या माध्यमातून आहे तर आपण फ्री मेडिकल कॅम्प ठेवलेला आहे तर मेडिकल कॅम्प मध्ये जसं ऑक्टोबर महिना हा ब्रेस्ट अवेअरनेस मंथ म्हणून आहे ब्रेस्ट अवेअरनेस कॅम्प आपण ठेवलेला आहे तर महिलांसाठी ब्रेस्ट अवेअरनेस व्हावा म्हणून काय आपण ते स्क्रीन पण अरेंज केलेली आहे त्याच्यामध्ये पण ब्रेस्ट अवेअरनेस साठी जे काही उपदेश आहेत ते कंटिन्युअस दहा दिवस चालू राहणार आहे तसेच आपण स्ट्रेस uh, मॅनेजमेंट कमी स्ट्रेस महिलांचा स्ट्रेस कसा कमी होईल यासाठी आपण भर दिलेला आहे तर त्याच्यासाठी पण आपण इकडे स्ट्रेस मॅनेजमेंट वरती आपण एक बैठक आयोजित केलेली आहे तसंच आरोग्यावरती मधुमेह तपासणी झाली आय चेकअप झाला यासाठी पण आपण कॅम्प ठेवलेला आहे तर हा असा मी मित्रमंडळाकडनं हा प्रयत्न असतो आणि मग बाकीचे नऊ दिवस जे जसं आपल्या अध्यक्षांनी सांगितलं की नऊ दिवस वेगवेगळ्या समाजातील लोक एकत्र येऊन कार्यक्रम ठेवणार आहेत त्यांच्या मानाप्रमाणे जसं पंजाबी समाज झाला तर ते पठण करणार आहेत मग जसं गुजराती समाज झाला तो त्यांच्याप्रमाणे देवीला प्रार्थना करतात त्याच्यामध्ये गरबा झाला तो सांस्कृतिक पद्धतीने गरबा कसा खेळता येईल ते आपण आपल्या मंडळातर्फे दरवर्षी दाखवतो तसंच आजूबाजूच्या परिसराला काही त्रास होणार नाही याची दक्षता पण मंडळाने दरवर्षी घेतलेली आहे त्यामुळे आपण सर्वांनी या मंडळाच्या देवीला उज्जैनचं महाकाल मंदिरची प्रतिकृती आहे त्याला आपण भेट द्यावी हीच आपल्या आमच्या मंडळाकडनं ही अपेक्षा आहे धन्यवाद